बाई, आज हे काय बरं मला बोलत नसतील? हा, सकाळपासून मला एक टक्का शब्द त्यांनी बोललेला नाहीये. काय माहिती बाई कसं काय बोलले नाहीत मला. हा, बघतेच आता. मला एकतर ना बोल, काय माहिती बाई आज कसं काय बोलले नाही यांनी. हा, नुसतं मोबाईल मध्ये बघताय. काय माहिती बाई आज काय झालं यांना, एवढं कसं काय शांत झालं? नाहीतर हे असंच केलंस, हे तसंच केलं. मला एकतर आज ना करमना झाले, काय ना झाले. घरामध्ये कोणच नाहीये, पोरं पण सगळी का गेल्यात बाहेर शाळेला, सगळी पोरं शाळेला गेल्यात आणि ती दिदी गेली मामाच्या गावाला. हा, हे आमचे सासू सासरे गेल्यात काशीला. हे आता आम्ही दोघंच आहे बोंबलत आता. आणि हे तर आमचं काय झालं काय माहिती, आज बोलना पण झालं. मंद मोबाईल कुचकीत बसायचा आहे, किती ढकलत बसायचं. बाई लय अवघड आहे. काय बघत असतील बाई एवढं मोबाईल मध्ये? हा, साधं यांना एवढी मोठीची मोठी लांब ढगळ बायको समोर आहे, तरी पण हे बोलणं झालेत मला. काय माहिती काय गोळ आहे, काहीच कळत नाही. तर ना हे काय मला बोलल्याशिवाय राहत नसतात. हा, हे मला बोलतच राहतात. ह्यांना मला जर बोलणं गेलं ना ह्यांना करमत पण नाही. पण आज काय झालं काय माहिती, बोलतच नाहीत. बघतेच जाऊन आता की काय झालं. हा, अलमिरा राहू दे इथं ठेवते, नंतर हे पुसून घेते जाऊन. आधी जाऊन विचारतेच. मला एकतर ना नवऱ्यासोबत भांडणं नाही झाले ना माझे, मला अजिबात जमत नाही अहो. हा, माझे हात पाय थरथर करायला लागलेत. हा, ते पिदाडू माणसाला नाही का दारू पिलं तर कसं त्यांचं तोंड चालतं, हातपाय चालत्यात, तसं ना मला भांडलं ना तरच मला थोडंसं काहीतरी जेवले ना हजम होतं. हा, नाहीतर हे असं गप गप म्हटलं ना मला अजिबात चालत नाही. हा, विचारते त्यांना जाऊन आता नक्की काय चाललंय यांचं. हा, असं बोलत का नाहीये? काय झालंय? बरं नाही का?
नाही नाही, काय नाही.
हा, का नाही? काय झालं मग तुम्हाला? हा,
काय नाही, काय नाही.
होय. अहो पण तुम्ही सकाळपासून मला चहा दे, पाणी दे, नाश्ता तर दे, झाडूच मारले नाही, तिथं केसच पडल्यात, तिथं डबाच पडल्यात, तिथं कपडेच पडल्यात, तिथं टावेलच पडले, असे सारखे म्हणत राहता ना. मग आज काय झालंय तुम्हाला? सकाळी उठल्यापासून गपचूप ब्रश करताय, आंघोळ करताय, हा टावेल बनी आपलं आपलं घेताय, हा आवरून घेतलंय, आता मोबाईल बघताय, गाडी पुसून आल्या गपचूप खाली जाऊन. मग मला बोलायला काय होतंय तुम्हाला? हो सांगा की, हो सांगा की, हो सांगा ना, काय होतंय? अहो मला जरा भांडावं तुम्ही, मला भांडण नाही केलं ना मला बाई कसं तरीच होता. अहो हा, म्हणजे यांना बोलतच नाहीये.
पाणी प्यायचं होतं. नाही, नको.
नाही?
नाही.
अहो मी देते ना तुम्हाला. झालंय काय मला इतकंच सांगा आता. हा, मला लई कंटाळा आलाय बरं का आता सकाळपासून. मला एकतर कसं तरी कसं तरी गरगरल्यासारखं होतंय अहो. हा, मला नक्की सांगा बरं तुमचं आज नक्की काय चाललंय? हा, तुम्ही आज मला बोलत का नाहीये? एकदम शांत शांत काय आहेत? हा, तुम्ही आज कुठली सकाळपासून ना एकदम अशी म्हणतो ना विचित्र गोष्ट म्हणा, हा अपशगुन गोष्ट अशी तुम्ही मला कुठलीच बोललेली नाही आज. का बरं बोललेली नाहीये?
कशाला उगाच धोंड्यावर पाय मारायचा म्हणून बोलत नाहीये मी तुला. काय गरज आहे तुला बोलायची? ये बोलायचं नाव बोलून घ्यायचं.
अहो पण बोला ना, अहो असं काय करताय? बोला ना अहो, मला करमत नाही अहो असं गप गप राहिलं की.
नाही, मला नाही बोलायचं तुला.
हा, नाही नाही, तुम्ही बोललंच पाहिजे.
नाही नाही.
नाही नाही नाही, मला अजिबात जमत नाही.
इथं मला इथं कसं तरी व्हायला लागलं इथं. हा हा मला काय सांगू नका ते तसलं. सकाळपासून तुमच्या मागे लागले मी. हा, मला एक काम करू वाटणं झालंय, एक कुठलं भांडी घासू वाटणं झाली, कपडे धुवू वाटणं झालंय, काहीच वाटणं झालंय. हा, तुम्ही मला आज भांडाच भांडा. पहिलं पाहिजे का?
तू सरक बाजूला, मला जेवायचं आहे.
हा, देते देते देते. हा, जेवायला देते, थांबा थांबा. हा
नाही, नको. ऐक तू, नको नको, मी माझं मी घेऊन खातो.
देते ना जेवायला. का?
नाही खायचं मला, माझं मी घेऊन खातो. तू हो बाजूला.
माझ्या हाताने का उडाले तुम्हाला खायला? रोज तर मीच देते ना खायला.
नाही खायचं.
हा, आज काय होतंय तुम्हाला खायला माझ्या हाताने?
नाही म्हणून सांगितलं ना तुला, ऐकायला येत नाही का तुला? हो बाजूला.
आता लय होते हा, आता लय करतोय हा नवरा. हा, आता लय येड्यासारखं करतोय हा. मला येड लागणार आता. ऐका ना, वेगळा दिवस आहे का आज? काय वेगळा दुसरीकडून दिवस निघालाय काय मग?
काही नाही, बरोबर उघडला. जिथं जिथं रोज निघतो तिथून निघालाय.
हो, ऐका ना, ऐका ना, ओ ओ ऐका ना, हिंग हिंग.
नाही, तू चांगली परीक्षाच घेतो आता.
ओ आता बोला की आओ, बोला की आओ.
हा.
ओ ओ ऐका ना, हिंग ओ ओ काय बोला की आओ, आज काय करताय आओ, बोला की. हिंग हिंग आओ. हा, पावडर देऊ काय? हिंग हिंग आओ, घ्या ना. आओ, काय रुमाल? अहो तुमची रुमाल राहिली, रुमाल. काय देऊ मग? ओ बोला की. ओ ऐका ना, ऐका ना, प्लीज प्लीज, एकच बोला, एकच एकच बोला. हा, का बरं बोलू शकत नाही तुम्ही?
अरे नाही बोलू शकत.
अहो, पण त्यांना पहिलं सुरू काय झालं होतं? म्हणजे बीपी वगैरे लो झाली होती का त्यांची? मग अचानक अशा बेहोश कशा काय पडल्या त्या? नाही नाही, तुम्ही सांगा म्हणजे मला इलाज करता येतं.
अहो डॉक्टर साहेब, काय सांगू तुम्हाला. अहो हिनं मला सकाळपासून भांड भांड भांडा, मला भांडा, मला भांडा म्हणून सकाळपासून किट लावली अहो तिनं मला. मी तिला काय बोलतच नव्हतो. मी असंच जरा शांत राहत होतो. जरा माझ्या कामावरचं टेन्शन होतं, त्यामुळे बघा मी शांत राहत होतो. हिनं मला बोला मला बोला म्हणत म्हणत म्हणतच येडागत केली आणि बेहोशच पडली बघा ती. बेहोश पडली बघा, मला काही कळलंच नाही. आणि झोपेमध्ये नुसती बडबड बडबड करते, मला भांडा मला भांडा म्हणते ती. नक्की काय झालं मॅडम, बघावं जरा तिला, तिच्या बीपी बीपी बघा बरं जरा.
अहो, तुम्ही लई नशीबवान आहात की तुमची बायको बघा तुम्हाला झोपीमध्ये पण भांडा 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 म्हणाली तुम्हाला. तुम्हाला कसं कळत नाही बघा बरं.
अहो, तुम्ही बोलत राहा, बोलत राहा. हे बघा.
हे की अहो, काही काही पेशंटला भांडलं असं काही म्हणतात ना, व्यसन व्यसन सारखं असतं पेशंटला, त्याच्यामुळं भांडायचं असेल तर भांडायचं.
हा होय का म्हणलं तुम्ही? हा तुम्हाला मी सकाळपासून म्हणत होतो मला भांडत जा, मला भांडत जा, तुम्ही मला का भांडला?
आता म्हणतात ना, पिणाऱ्या माणसाला कसा व्यसन असतो तसं असतं ते.
मला आत्ता सांगा, मला का भांडला नाही?
तुम्ही बोलत राहा, बोलत राहा, त्यांचा बीपी लो होतोय,
का
अगं तुझीच बहीण शरत
तुम्ही बोलत राहा.
कोणी शरत लावली होती तुमच्या संग?
लावली होती माझ्या बहिणीला, एक दिवसभर बोलू नका, मग बहीण बघा माझी कशी करते का, जीव लावते का नाही, बघाच बघा का मी बोलतो का नाही तुम्हाला, असं म्हणत होती तिनं.
माझ्या बहिणीला कशाची शरत लावली होती तिने तुम्हाला? हा हा हा, तुम्हाला मला बोलायला म्हणलं की लय होते होते. तुम्हाला माझ्या बहिणीला बोलायचं वय? हा, माझ्या बहिणीला बोलायचं वय तुम्हाला?
हा,
काय म्हणत होती ती? कशाची शरत घातली होती ती? मला सांगा सांगा आता. हा, कशाची शरत घातली होती? हा,
तुझीच बहीण म्हणत होती दिवसभर जर तुम्ही बोलना गेले आणि बघा माझ्या बहिणीमध्ये कसा बदल पडते म्हणत होती.
असं म्हणली वय तुम्हाला? थांबा तुम्ही. हं? असं म्हणली होती ना?
अगं वय ग, अगं
हा थांबा.
तुम्हाला मला बोलायचं म्हणलं की बोलायला होत नाही.
अगं, तसं नाही ग.
लय उल्हास येतो तुम्हाला, हा? मला बोलायला लय जड होतं तुम्हाला, हा?
नाही नाही नाही.
तिला बोलायला लय उल्हास येतो, मला बोलायला एवढं लाडानं प्रेमानं बोलायला तुम्हाला मरायचा गोळा उठतो काय? हा, माझ्या
अगं, तसं नाव ग. अगं ऐक ऐक, अगं ऐक ग. काय बावड आहे बाबा बायको, काय येड लागलीला भांडायचं.